रोज काळ्या मनुका खाणाऱ्या व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. रोज रात्री जेवणानंतर बडीशेप आणि भाजून घेतलेल्या ओव्याचं सेवन करा. यानं पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. रोज रात्री झोपण्यापूर्वी कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्यानं चेहऱ्याची त्वचा सुधारते. त्वचा तरुण राहावी यासाठी अश्वगंधाचं नियमित सेवन करावं. चिंचांचं सेवन केल्यानं लिव्हरची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वजन कमी करायचं असल्यास दुधी भोपळा आणि कारल्याच्या भाजीचं सेवन करा. त्यामध्ये लो कॅलरीज आणि फायबर असल्यामुळं वजन कमी व्हायला मदत होते. रोज सकाळी कोथिंबीर आणि पुदिन्याच्या पानांचं सेवन केल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. रोज रात्री 2 वेलची खाल्ल्यानं जडपणा कमी होतो आणि पचनक्रिया सुधारते. त्वचेचा आजार असल्यास कढीपत्ता सेवन करावं. यामुळं यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीफंगल गुण असतात. रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यामध्ये बनवून खाल्ल्यानं फार लाभदायक असतं. उसाच्या रसात थोडे आले टाकून प्यायल्यानं उष्णतेचा त्रास कमी होतो. रोज कच्चा कांदा खाल्ल्यानं पोटातील जंत मरतात. अन्न खाल्ल्यानंतर लगेचच चहाचं सेवन करू नका. यामुळं खाल्लेलं अन्न नीट पचत नाही आणि पित्ताचा त्रास देखील होऊ शकतो. डोळ्यांभोवती काळी वर्तुळं झाली असतील तर ॲलोवेरा जेलमध्ये बदामाचं तेल मिक्स करून 1 तास लावून ठेवल्यानं डाग कमी होण्यास मदत होते आणि डोळ्याखालील सूज आली असेल ती देखील कमी होते. निरोगी हृदयासाठी भिजवलेले मेथी दाण्याचं सेवन केल्यानं हृदय स्वस्थ राहतं. केसांची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्यानं केसांची लांबी दुपटीनं वाढते. पेरूचं सेवन केल्यानं पोट साफ राहते. दररोज तुळशीची पानं खाल्ल्यानं सर्दी, खोकला यासारखे आजार होत नाहीत. दातदुखी होत असेल तर दाताखाली लवंग ठेवा, यानं दात दुखायचे लगेच थांबतील. हाडे मजबूत करण्यासाठी 1 ते 2 उकडलेली अंडी खावी आणि जे अंडी खात नाहीत त्यांनी पांढरे तीळ खावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. नारळाचं सेवन केल्यानं व्यक्तीतील कमजोरी आणि आळस दूर होतो. उसाचा रस पिल्यानं पचनशक्ती सुधारते. कच्चा लसूण खाल्ल्यानं हृदय मजबूत होते. कोरफडमध्ये हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्यानं डाग नाहीसे होतात.